लेकरं असोत की मोठे, हिमोग्लोबिनचं प्रमाण जर कमी असलं तर चिडचिड होते, थकवा येतो. तर त्याच्यासाठी आपण आज छानपैकी एक बर्फी बघतोय. आणि ही साय आहे जमा केलेली. बीट एक छोटंसं किसून घेतलं आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. अर्धी वाटी खोबरं म्हणजे नारळाचा अर्धा भाग किसून घेतलेला आहे आणि तो वाटीभर आहे. आणि आता तूप तेलाचा कुठलाही वापर न करता कढईमध्ये आधी बीटचा किस टाकून घ्यायचा, तो छानपैकी परतायचा, त्याच्यातलं पाणी थोडंफार वाळलं पाहिजे, ते सुकलं पाहिजे. आणि मग नंतर आपण हा नारळाचा किस टाकून घेतो आहे. आणि नारळाचा किस टाकल्यानंतर त्याला छान परतू द्यायचा आहे, जळू द्यायचा नाही, व्यवस्थित त्याला शिजू द्यायचं आहे, पण सारखं फिरवत हलवत राहायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्याला शिजत आला की आपल्याला कळतं की हा शिजत आलेला आहे, चेक करून पाहायचा हाताने शिजला आहे की नाही म्हणून. आणि ही बर्फी इतकी छान लागते ना खाण्यासाठी, खूप छान लागते. आणि आता जी साय जमा केलेली होती आपण, ती साय याच्यामध्ये मी टाकून घेते. तर याच्यामध्ये फ्रिजवेट कुठलाही क्रीम किंवा आयतं क्रीम काही न वापरता सरळ दोन दिवस साय जमा करायची आणि ती साय टाकायची. अप्रतिम बर्फी होते, लेकरंही आवडीने खातात आणि थोडीशीच होते, चार पाच दिवसात पुन्हा करायची. आणि आता हे शिजत आल्यानंतर आपण चवीप्रमाणे अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे. आता एक एक वाटी दोन्ही जिन्नस घेतले आहेत. बीटचाही थोडासा गोडवा असतो म्हणून मग आपण साखर जी आहे तर ती अर्ध्या वाटीलाही कमी केली तरी चालते, पण तेवढी घ्यायची, कारण पुढे अजून एक आपण जिन्नस ॲड करतो आहे, तर ते मी तुम्हाला सांगतेच कुठले जिन्नस ॲड करायचे आहे ते. तर अशा पद्धतीने पाणी सुटतं आणि हे पाणी पूर्णतः आटू द्यावं लागतं, नाहीतर मग वडीमध्ये वडीचं स्ट्रक्चर राहत नाही किंवा हलव्यासारखं ते होत नाही. मग चकाकी येईपर्यंत आपल्याला हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघताय आपल्या ह्या केसला किती छानपैकी चकाकी आलेली आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि अर्धी पाव वाटी, अर्ध्या वाटीलाही कमी असं आपण मिल्क पावडर घेतलेली. आता हे याच्यात टाकून, हे का टाकायचं तर बाइंडिंग छान येते वडीला आणि तुम्ही असं हलव्यासारखं खाल्लं तरी चालेल. अशा पद्धतीने गोळा वळेपर्यंत आपल्याला हे पुन्हा आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक आठ ते नऊ मिनटाची प्रोसेस असते ही, छान होतात, कारण व्हिडिओ दाखवायचा म्हणून मी भराभर व्हिडिओ घेतलेला आहे, परंतु एक सात ते आठ मिनटानंतर छान होतं. सुंठ वेलचीची पूड टाकायची आहे, म्हणजे चव खूप छान येते अशा पद्धतीने. आणि गोळा पालटायला लागला की झालं म्हणून समजायचं. आणि गार झाल्यावर एका प्लेटमध्ये काढा, त्याला रात्रभर ठेवा किंवा दोन तास ठेवा, अशा पद्धतीने होत आलेला आहे. आणि हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
मस्त छान आपली हलवा टाईप छान झालेला आहे. तरी मी प्लेटीत काढून घेतलं. याच्यावर आता काजू बदाम स्प्रेड करून घ्यायचेत अशा पद्धतीने. याच्या तुम्ही वड्या करून घेतल्या तरी चालेल, हलवा असा जास्त ठेवला तरी चालेल. बीट आणि नारळाचा हलवाही अप्रतिम होतो. हे फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस आरामात राहतं, कारण आपण साय टाकलेली आहे म्हणून. आणि पाच ते सहा दिवस एवढ्या याचं तर राहणं शक्यच नाही सखेंनो. मुलं अलगद असंच उचलून खातील दोन दिवस फार तर फार. चार मेंबर असले की दोन दोन वड्या दोन्ही वेळेला जर म्हटलं तर दोन दिवसात संपणारा हा पदार्थ आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, लेकरं नाक मुरडतात बीट खाण्यासाठी, तर अशा निमित्ताने लेकरांच्या पोटात बीट जाईल, ओलं नारळ जाईल, त्याच्याने केसांची काळजी घेतली जाईल आणि पुन्हा डोळ्यांची काळजी घेतली जाईल, हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढेल. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.